तर मित्रांनो, मी बसलेलो आहे इथे वाट पाहत नाश्त्याची आणि प्रतिभा नाश्ता कधी आणून देणार ते मला माहीत नाहीये. पण प्रतिभा अचानक मध्ये बोलली, ओ किचनमध्ये या जरा, मला काहीतरी बोलायचंय. प्रतिभाला काय बोलायचं हे मी किचनमध्ये जाऊनच तुम्हाला सांगतोय. बघू प्रतिभाला काय बोलायचंय ते. चल.
डोसा बनवते बाबा, नाही तर आईला वाटायला नको मी इकडे देवदर्शनाला गेली तर माझ्या पोराला काय खायला दिलं की नाही. तर एक एक आयटम करून दररोज दिलाय, पण मी व्हिडिओ काढायचे विसरले, कारण की तो कॅमेरा पकडायला लागेल ना म्हणून. पण आज मिस्टर घरी आहे म्हणून त्यांना डोसे वगैरे बनवून दिले. नाश्त्याला आता काय आम्ही दोघंच आहे, तेच खाणार डोसे आणि चटणी. आता आम्ही थोड्याच वेळाने बाहेर पण जाणार आहोत. की बच्चाला पण घेऊन जाणार आहे. बच्चा कसा आहे, आता आई बाबा नाही आहे म्हणून त्याला करमत नाही. त्याचं तोंड बघा केवढीस झालंय.
बच्ची, काय झाले तुला?
मला छाती.
हा?
छाती.
आली?
काय?
छाती.
सर्दी झाली?
सर्दी झाली. आता बच्चाला घेऊन चाललोय आम्ही खाली, कारण की बच्चाला घरात बसून पण कंटाळा आला. जरा बाहेर फिरवलं तर त्याला पण छान वाटतं ना वेदांत. मग वेदांत भरपूर काही वस्तू मागतो हा, बाहेर गेल्यावर थंडा, पाणीपुरी, केक.
ए बच्ची, काय काय खातो तू? बोल अजून.
थंडा.
आणि?
चिकन.
Chicken rice, chicken rice.
काय खातो?
Chicken rice.
बापू, आणि काय खातो?
अजून काय, अजून काय?
कुकू.
कुकू, कुकू पण खातो.
चिकन. आणि पाणीपुरी कुठे गेली तुझी?
पाणीपुरी सांग.
दुसरा.
मी खाला.
आणि थंडा?
दुसरा.
अजून काय घेतो?
हे दोन.
अरे वा.
फ्रुटी पण घेतो वेदांत.
आता बोल, काय काय खाल्लं तू बेटा? पप्पा तुला काय काय देतो सांग, चल.
कांदा.
आणि?
कुकू.
त्या दिवशी काय खाल्लं? पप्पांनी काय दिलं आपल्याला खायला?
पाणीपुरी.
पाणीपुरी. मग चल, उम्मा दे सगळ्यांना. असं देतात काय? बॉटल दे माझ्या हातात. हा दे, उम्मा दे आणि बाय कर.
Bye bye.
तर मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत बाहेर, पण अचानक मध्ये बच्चाचा फोन आलाय. बच्चा, बोल फोनवरती.
हॅलो हॅलो मामा, अगं चिने मामे.
चिन्या मामा आहे, काय बोलतो?
चिने मामा, मला बॉ नाते ना, मला बोलाते.
मोर्या आणणार आहे तुला?
हा.
हा ठीक, मग झालं तुझ्या फोनवर बोलून?
हा.
मी आता गाडी चालवू?
हा.
हा चला. मित्रांनो, बच्चाचा फोनवर बोलून झालंय. प्रतिभाने प्रतिभाचा फोन घेते, मी माझा घेतो. तसंच बच्चाने बच्चाचा फोन आणलाय. बच्चा, तुझा फोन दाखव बेटा. बोल, कसा आहे माझा फोन?
त्याला माझे फोन.
बोल ना बेटा, बोल, फोन कसा आहे माझा?
तर मित्रांनो, थोडंसं पुढे आलो आणि बच्चांनी मला विचारलं, कारण तिथे एक माणूस जो होता तो बघा तो गाईला चारा देत होता आणि बच्चांनी मला विचारलं की पप्पा मला पण द्यायचं आहे. तर मी गेलो तिथे आणि गाईला चारा घेण्यासाठी या काकींकडे आलो इथे. आणि इथे बच्चा पहिला एकदम पूर्ण जोशमध्ये होता की मी जातो पुढे, जातो पुढे. नंतर बच्चा थोडासा घाबरला इकडे, म्हणून बच्चांनी चारा थोडा फेकलेला आहे. तेव्हा मी त्याला बोललो, बच्चा असं चारा टाकायचा नाही बेटा. मग प्रतिभाने त्याला थोडं थोडं चारा दिलेला आहे आणि तोच चारा घेऊन बच्चा गाईला तिथे चारतोय. पण बच्चाला थोडीशी भीती वाटत होती त्याच्यामुळे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे खूप छान वाटलं. हे ज्या काकी आहेत यांच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा जेव्हा ते बच्चाला देत होते चारा. आणि बच्चा जो आहे तो बघा गाईला चारा भरवत होता. पण त्याच्यापेक्षा छान मला ह्या ताई काकींची स्माईल वाटली बघा, खूप छान, म्हणजे खूप खुश होते ते की बच्चा चारा देतोय गाईंना. आणि त्याच्यानंतर मग प्रतिभा गेली चारा द्यायला, कारण की बच्चाला थोडीशी भीती वाटत होती. आणि तिथे लाडू ठेवले होते, तर बच्चा बोलला की पप्पा लाडू पण घ्या, लाडू द्यायच्यात मला. तर मी ठीक आहे, तर चला आपण लाडू पण देऊ गाईंना. बच्चा घाबरत होता कारण बच्चाचा हा पहिला दिवस होता असा की काहीतरी नवीन म्हणजे काहीतरी वेगळं जे आपण पहिल्यापासून करत आलो ते बच्चा आता बघतोय. आणि बच्चाला आता मी रोज इथे घेऊन जाणार आहे आणि गाईला चारा देणार आहे, कारण की बच्चाची जी भीती आहे ती मला घालवायची आहे थोडीशी, कारण की बरोबर आहे प्राण्यांच्या आजूबाजूला थोडंसं घेऊन गेलं तर थोडीशी काळजी वाटते आणि लहान पोरं घाबरतात, पण आपण पण थोडंसं सावध राहिलं पाहिजे अशा वेळेला. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पण कधी गायींना चारा असा भरवलेला आहे का, किंवा आता भरवायचा आहे पण तुम्हाला टाईम नाही. तर चला, जय हिंद.